नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये पावसामुळं इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालंय. आपण मीडियामधून, बातम्याच्या माध्यमातून हे सगळं चित्र ऐकतोय, पाहतोय. भीषण अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. शेतकऱ्यांचं नुकसान किती झालं सांगायचं म्हटलं तर ते तोंडानं किंवा वर्णन करून सांगणं शक्य नाही, इतक्या मोठ्या प्रमाणामधलं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्र सरकारनं काही निधी जाहीर केला आहे 2200 कोटी रुपयाचा, 2200 कोटी रुपयाचा. आणि हा आकडा आल्याच्या नंतर काही प्रमाणामध्ये चर्चा चालू झाल्या, काही तुलना चालू झाल्या की समृद्धीसारख्या महामार्गाला 86,000 कोटी रुपये हे महाराष्ट्र शासन खर्च करत आहे. कुंभमेळ्यासारख्या एका सार्वजनिक धार्मिक अशा सोहळ्यासाठी 14,000 कोटी रुपये खर्च करत आहे. समृद्धीला खर्च करू नका अशातला भाग नाही, कुंभमेळ्याला खर्च करू नका अशातला भाग नाही, परंतु त्यापेक्षा महत्वाची परिस्थिती आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती येऊन ओढवलेली आहे. आज महाराष्ट्रातला शेतकरी पूर्णपणे नष्ट झालाय म्हणायला हरकत नाही. काय शेतीचं नुकसान काय झालंय याचं वर्णन करायचं म्हटलं तर शेतीमध्ये जे पीक घेतलंय ते पूर्णपणे पीक नष्ट झालंय. जमिनी खरडून गेल्यात, काळ्या जमिनीमध्ये खडक येऊन बसलेला आहे. जे शेतकऱ्यांची जनावरं होते ते पूर्ण मेलेले आहेत, वाहून गेलेले आहेत, काही गोट्यामध्ये लटकत आहेत. लाखो रुपयाचं जर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान काय झालं असेल तर ते लाखो हजार कोटीचं नुकसान झालं असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये जर 2200 कोटी रुपये इतकाच निधी शासन शेतकऱ्यांना देणार असेल तर ते प्रति एकरी 3000च्या लगबगीमध्ये ही मदत आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असताना जर महाराष्ट्र शासन प्रति एकरी 3000 रुपये, हेक्टरी 7000च्या लगबगीत मदत देणार असेल तर संवेदना शून्य सरकार यापेक्षा वेगळं काय असतं. यांचे मंत्री लोक शेतामध्ये आल्याच्या नंतर धुऱ्याच्या खाली उतरत नाहीयेत. चला, तुम्ही एसीमध्ये लोक आहेत, तुम्हाला चिखलामध्ये पाय खराब करायचे नसतील नका करू, परंतु मदत तरी मोठी द्यायची होतो. एक कुंभमेळ्यासारखा एक पर्व आल्याच्या नंतर त्यावरती आपण 14,000 कोटी रुपये खर्च करतो, त्याच्या दुप्पट तरी आपण निधी द्यायला पाहिजे होता, मिनिमम 20,000 कोटी रुपये तरी. परंतु सरकारची मानसिकता किती दिवाळखोरीत निघाली आहे हे यावरून निष्पन्न होतं. शेतकऱ्यांबाबतची जी काही सरकारच्या मनामध्ये एक संवेदना असायला पाहिजे ती मिली आहे. हेच चित्र अधोरेखित होतंय यांच्या वर्तनातून. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी हा महाराष्ट्राचा जो मूळ रहिवासी आहे, ज्यांच्या जीवावरती हे सरकार स्थापन केलं आहे, ज्यांच्या मतावरती हे सरकार स्थापन केलं आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये या लोकांना शब्द दिले आहेत की तुमच्या अडचणी आम्ही मिटवू, त्याच लोकांना आज मदतीची गरज आहे. ते लोक तुमच्याकडे आशेनं पाहत आहेत. ज्या मंत्रिमंडळातील मंत्री लोक धुऱ्याच्या खाली उतरायला तयार नाहीत आणि सोशल मीडियावरले किंवा news चॅनलचे बडे आपण बघितलं, विलास बडे कमरे इतक्या पाण्यामध्ये गेले होते. एक सामाजिक देण किंवा समाजाचं भान ठेवून एक सामाजिक आपुलका, शेतकऱ्यांच्या वेदना त्यांच्या लक्षामध्ये आल्या आणि ती प्रत्यक्ष मांडण्यासाठी की किती भीषण परिस्थिती आहे. शेतामध्ये जर कमरेइतकं पाणी असेल, शेतामध्ये कमरेइतकं पाणी काय राहते, शिल्लक काय राहणार आहे? ज्या लोकांचे जनावर मेले, 15-15, 20-20, 30-30 जनावर मेले, एक एक जनावर 1 लाखाचं आहे, म्हशी 1.5 लाखापर्यंत आहेत. कित्येकांच्या हे जनावर वाहून गेले, काही जे बांधून होते जागेवरती ते फुगून गेले मरून. ज्या लोकांचं 15, 20, 25 लाखाचं जनावरांचं नुकसान झालंय त्या लोकांना तुम्ही काय मदत करणार आहेत? हे लोक आयुष्यातून उठले हो, उद्ध्वस्त झाले. 20-20 लाखांचं नुकसान ज्या लोकांचं झालं ते भर कुठून भरायची? बरं, हे काही चुकीने झाले का? नैसर्गिक आपत्ती आहे आणि अशा काळामध्ये सरकारनं ह्या जनतेला सहकार्य केलं पाहिजे, त्यांचं नुकसान पाहायला पाहिजे, त्यांचं नुकसानाची भरपाई हे करून दिली पाहिजे. 2200 कोटीचा निधी का मंजूर केलेत आणि आम्ही शेतकऱ्यांची किती कैवारी आहोत? आणि अशा संवेदना शून्य लोकांना आपण वारंवार निवडून द्यायचं? आपणही काय विचार करत नाही की जे लोक आपण उरावर घेतोय सरकार म्हणून त्या लोकांना आपण निवडून दिले ना, कसे लोक निवडून द्यायचे? हे मान्य की प्रत्येक पक्षामध्ये हे असेच लोक आहेत, परंतु अल्टी पलटी पाहिजे. मला असं वाटतं, मी वारंवार सांगत असतो, अल्टी पलटी पाहिजे. एकच एक सरकार वारंवार येऊच नाही. त्यांना वाटलं पाहिजे की आपलं सरकार जर परत आणायचं असेल तर जे हे मतदार आहेत, जे बहुसंख्य मतदार आहेत, जे खेड्यापाड्यामध्ये राहतात, त्या मतदारांना खुश करावं लागेल. हे 2000 सारख्या 1500 सारख्या लाडक्या बहिणी दिल्या की आपण खुश होतो. इतक्या मोठ्या प्रमाणातलं जे नुकसान झालं ते कुठून भर करणार आपण? आज खरीपाचं किती मोठं नुकसान आहे. रब्बी पेरायला येते की नाही की अशी परिस्थिती आहे. ज्यांची पेरायला येईल तरी कशाने पेरायचं? खरीपातलं उत्पन्नच भेटलं नाही. सरकार हे चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या वेदना तुम्हाला कळल्या पाहिजेत. कृषीमंत्री पदासारखे लोक, पदावर बसणारे लोक, जे आम्ही शेतकरी म्हणतात, ती लोक सुद्धा चिखलामध्ये उतरू नयेत, बघू नयेत शेतकऱ्यांचं काय नुकसान आहे. चला बघू नका, मदत तरी करा. असेच लोक आपल्याला रिपीट रिपीट पाहिजेत का, याचा सुद्धा विचार करण्याची वेळ आहे. मला तर ठाम वाटतं पक्ष कुठला पक्षाचा विरोध नाहीये, विरोध सरकारचा आहे. वारंवार वारंवार ही सरकारची आलटी पलटी पडत चालली पाहिजे, तरच काहीतरी आपल्याला लाभ होऊ शकतो, अन्यथा अवघड आहे. आणि असले खिचडी सरकार येऊ नये, वनवे सरकार आले पाहिजेत. त्यामुळं मतदानाच्या वेळेला सुद्धा आपण ह्या काय बाटल्या फिटल्या असतात, पैसा पैसा असतो, ह्याला न भाळता योग्य माणसं निवडून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आलटी पलटी पडली पाहिजे आणि एकच कुठले पक्ष आला पाहिजे. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे, शेतकऱ्यांच्या ह्या अडचणीच्या काळामध्ये आपण भरीव अशी मदत द्यावी.
या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
शासनाची भूमिका, आम्ही तर जे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आम्ही निश्चित प्रकारे जी जमीन खरडून गेली त्याला शासनाच्या निकषाप्रमाणे साधारणतः 5,000 ते 47,000 पर्यंत आपण हेक्टरी मदत करू शकतो किंवा खरडून गेलेल्या जमिनीसाठी दुरुस्त होणारी जमिनीला 18,000 रुपये हेक्टरी आपण मदत करू शकतो.
सरसकट पंचनामाची आवश्यकताच काय? हाताच्या कंगणाला आरसा कशाला? अतिवृष्टी झाली आहे, सरकारने मान्य केलं आहे. याआधी काही अशी प्रकारची पहिल्यांदाच परिस्थिती निर्माण झाली असं नाही. याआधी वारंवार अशी परिस्थिती निर्माण होत झाल्यावर शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर हे सरकारजवळ आहे, शेतकऱ्यांची सातबारे सरकारजवळ आहे आणि असं असताना त्याच्या खात्यात थेट स्वरूपात दसऱ्यालाच ही मदत गेली पाहिजे.
शिंदे मदत गाडीच्या वरती बॅनर लावले.
त्यामुळे हे दिशाभूल करण्याचा सरकारचा हा कुठला तरी प्रयत्न आहे.